नमस्कार, मी प्रतीक्षा, news 24 मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे आणि आजच्या या खास रिपोर्टमध्ये देखील आपलं स्वागत आहे. तर आजच्या या खास रिपोर्टचा विषय आहे भारतातील काही ब्रिटिशकालीन बांधकामे. तर भारतामध्ये ब्रिटिशांच्या राजवटीच्या काळात अनेक नद्यांवर पूल उभारण्यात आले. ब्रिटिशांची राजवट कितीही अन्यायी, जुलमी आणि अत्याचारांनी भरलेली असली तरी त्यांनी या देशात उभ्या केलेल्या काही प्राचीन वास्तू तत्कालीन स्थापत्यशास्त्राची जशी साक्ष देतात तशाच प्रकारे त्या काळातील कामाची गुणवत्ताही दर्शवतात. सांगलीमध्ये कृष्णा नदीवर बांधण्यात आलेला आयर्विन पूल हा 1929 मध्ये बांधण्यात आला होता. सांगली शहरातील काळा दगड आणि कर्नाटकातील गोकाक येथील लाल दगड शिसे यांचा वापर करून हा पूल बांधण्यात आला होता. 12 कमानींच्या जोरावर हा भव्य पूल उभारला गेलेला आणि कितीतरी महापूर झेलूनही आज 93 वर्षानंतरही तो ताठ मानेनं उभा आहे. महाराष्ट्रात, देशात असे अनेक पूल आढळतात. गेल्या 100 वर्षांमध्ये तंत्रज्ञानामध्ये दैदिप्यमान क्रांती झाली. बांधकाम क्षेत्रातही त्यापासून लांब राहिलेलं नाहीये. असे असूनही गेल्या 1.5-2 दशकांमध्ये आपल्याकडे इमारती कोसळणे, पूल कोसळणे यांसारख्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ झाल्याचे दिसले. विशेषतः सार्वजनिक क्षेत्रात हे प्रमाण अधिक दिसते. याचे कारण पायाभूत सुविधांच्या कामात होणारा भ्रष्टाचार आणि त्यामुळे खालावलेला या कामांचा दर्जा. बिहारमध्ये पावसाळ्याच्या आगमनापूर्वीच आठवड्याभरापूर्वी एका पाठोपाठ एक असे 3 पूल कोसळून सार्वजनिक बांधकामांमध्ये झालेला भ्रष्टाचार आणि हेराफेरी ही दिसून आली. पूल सातत्याने कोसळत असल्याने ठेकेदारांवरच नव्हे तर त्यांना आश्रय देणाऱ्या राजकारण्यांवरही प्रश्नचिन्ह निर्माण होताना दिसतंय. बिहारमधील मोतीहारी येथे आठवड्याभरापूर्वी पूल कोसळण्याची तिसरी घटना रविवारी 23 जून रोजी घडली. यापूर्वी अररिया आणि सिवानमध्ये भ्रष्टाचाराचे पूल पडले होते. पूर्व चंपारणच्या मोतीहारी येथे 1.5 कोटी रुपये खर्चून कोसळलेल्या पुलावर एक दिवसापूर्वीच खड्डे पडले होते आणि रात्री हा पूल कोसळला. वाहतूक सुरळीत केल्यानंतर हा पूल कोसळला असता तर अनेकांना त्यांचा जीव गमवावा लागला असता. निकृष्ट दर्जाच्या साहित्यामुळेच हा पूल बांधण्यापूर्वीच कोसळल्याचा आरोप केला जातोय. 4 दशकांपूर्वी बांधलेल्या सिवानमधील गंडक कालव्यावरील पूलही त्यामुळेच कोसळला. त्याआधी अररिया येथे कोसळलेला पूल 12 कोटी रुपये खर्च करून बांधलेला होता. या पुलाचे 3 खांब कोसळले होते. बिहारमधील बांधकामांमध्ये हेराफेरी प्रमाण इतके आहे की गेल्या 5 वर्षात बांधकाम सुरू असताना किंवा बांधकाम पूर्ण होताच 10 पूल कोसळले. उल्लेखनीय आहे की गेल्या वर्षी जूनमध्ये भागलपूरमध्ये गंगा नदीवर सुमारे 2 कोटी 25 लाख रुपये खर्चून बांधण्यात येत असलेला पूल कोसळल्याने मोठा हाहाकार उडाला होता.
मात्र त्यानंतरही परिस्थिती बदलली नाही. पूल कोसळण्याची प्रक्रिया अशीच सुरू आहे. यावरून निकृष्ट साहित्यासह सार्वजनिक बांधकामे नियम व अटींना बगल देत कोणतीही भीती न बाळगता सुरू असल्याचे दिसून येते. वरपासून खालपर्यंतची कमिशन साखळी आणि जनतेच्या खर्चाने प्रचंड नफा कमवणाऱ्या कंत्राटदारांची मजबूत कमाई जनतेची घोर फसवणूकच नाही करत आहे, तर त्यांच्या जीवावरही उठली आहे. कारण सर्रासपणे बांधकामात निकृष्ट दर्जाचे साहित्य बेधडकपणे वापरले जात आहे आणि सरकार आणि प्रशासनाची धास्ती याबाबत जराही राहिलेली दिसत नाहीये. अन्यथा एकामागून एक असे पूल असेच कोसळत राहतील. हे फक्त बिहारमध्येच घडते असं मानण्याचं काहीच कारण नाही. महाराष्ट्रातही असे प्रकार घडले जात आहेत. चालू वर्षाच्या सुरुवातीला वाशिम जिल्ह्यात प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत कोट्यावधी रुपये खर्चून तयार करण्यात येत असलेल्या नागठाणा ते जुमडा या रस्त्यावर पुलाचे काम सुरू असताना हा नवा कोरा पूल रात्रीतून वाकल्याचे समोर आले. गतवर्षी यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा तालुक्यातील महागाव कसबा ते देवगाव पाणंद रस्त्यावरील खडकाळी नाल्यावर महिनाभरापूर्वी बांधलेला पूल पहिल्याच पावसात वाहून गेला होता आणि त्यामुळे शेतात पाणी शिरल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाल्याचं पाहायला मिळालं. गेल्या वर्षी जून महिन्यातच बिहारमध्ये बागलपूर खागरिया महासेतू हा 600 कोटी रुपयांमध्ये बांधण्यात येणारा पूल हा 1700 कोटी रुपये खर्चून बांधण्यात आला, तरी सुद्धा ती सुद्धा पूल पडण्याची घटना घडली आहे. पश्चिम बंगालची राजधानी कोलकाता येथे 2018 मध्ये कोसळलेल्या पुलाची देशभरात सध्या चर्चा होते. तर अशा प्रकारे निकृष्ट दर्जाचं काम हे लोकांच्या जीवावर बेततंय आणि त्यामुळे लोकांच्या जीवाला धोका निर्माण होतोय. तर अशा प्रकारचे बांधकाम वेळीच रोखणे हे फार गरजेचं आहे आणि त्यासाठी सगळ्याच यंत्रणाने हे काम तत्परतेने करणं फार गरजेचं आहे. तर आजच्या या खास रिपोर्टमध्ये आपण इथेच थांबत आहोत, पण अशाच महत्त्वाच्या बातम्यांना घेऊन आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत राहा news 24 marathi.